तीस वेळ घेतलाय. त्यानंतर केलबाई प्रसन्न अजित वाघेंची जोडी सुद्धा चौदा छत्तीस ला आहे. दोन्ही जोड्या विभागून आहेत सात नंबर वरती. त्यानंतर या स्पर्धेमधली सहाव्या क्रमांकाची जोडी आहे आम्ही किंजळकर गोळवलीवाले, चौदा पंचवीस ला धावलेली जोडी सहाव्या क्रमांकाचा मानकरी आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाची मानकरी जोडी आहे प्रसाद पिलनकर आरवलीवाले, तेरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट. ही जोडी पाचव्या क्रमांकाची जोडी आहे गावठी गटामधली. आणि चौथ्या क्रमांकाची जोडी आहे वाडा वेसरांचे शेतकरी बांधव संजय लांडगे, तेरा सेकंद शहाऐंशी पॉईंटला धावलेली जोडी चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी जोडी धावलेली आहे गावठी गटामधली शांताराम बाबा हरेकर, तेरा सेकंद चौसष्ट पॉईंट. आणि या स्पर्धेमधली गावठी गटामधली द्वितीय क्रमांकाची जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न कडवई, तेरा सेकंद बासष्ट पॉईंट. आणि या स्पर्धेमधली अंतिम विजेती जोडी, अव्वल क्रमांकाची जोडी, एक नंबरची जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंटला धावलेली जोडी. विजेत्या चालकांचं, मालकांचं कौतुक आहे. जरा काय होतं होत द्या. शाबास.